नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया शेवयांची खीर. ही खीर बनवताना कस्टर्ड पावडर किंवा माव्याचा उपयोग केलेला नाही. तर बघा, एकदम झटपट बनवून तयार होते खीर. तर ही तुम्ही पाहुणे आल्यावर स्वीट डिश म्हणून एकदमच परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला तर शेवयांची खीर कशी बनवायची ते बघूया. तर बघा, इथे शेवयांची खीर बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे तूप, त्याच्यानंतर लागणार आहे ड्रायफ्रूट्स, साखर, शेवया आणि इथं बारीक कुटलेली वेलची. तर बघा काय करायचं आहे, तर कढईत घालायचं आहे तूप. कढई चांगली तापू द्यायची, त्याच्यानंतर तूप घालायचं आहे. तूप चांगलं विरघळलं की याच्यात घालायचे आहेत शेवया. तर बघा, इथं मी 1 वाटी शेवया घेतलेल्या आहेत, त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता या शेवया अशा गॅस स्लो करून म्हणजे मंद आचेवर या शेवया आपल्याला एक 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायच्या आहेत. तर यांचा रंग बदलला पाहिजे अशा आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता या मी मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिट अशा परतवत परतवत भाजून घेणार आहे. तर इथं बघा, अजिबात परतवायला थांबायचं नाही, फक्त असं परतवत परतवत आपल्याला ह्या शेवया चांगल्या अशा लालसर रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा, तुपाची पण इथं जास्त काही आवश्यकता नाही, 1 चमचा तुपात या शेवया चांगल्या भाजल्या जातात. तर इथं तुम्ही बघू शकता हळूहळू शेवयांचा रंग बदलत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यातच आपल्याला काय करायचं आहे तर ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे. तर बघा, मी हे काजू आणि बदामचे काप केले होते ते याच्यात घालणार आहे. तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता बघा, हे चांगलं असं परतवून घ्यायचं. हे पण एक 2 ते 3 मिनटं असं परतवून घ्यायचं. तर बघा, बघू शकता इथं शेवयांना चांगला असा रंग आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की याच्यात आपल्याला दूध घालायचं. तर बघा, इथं मी अर्धा लिटर फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे आणि मी हे दूध तापवून घेतलेलं आहे. तर तुम्ही न तापवलेल्या दुधाचा वापर जरी केला तरीसुद्धा चालतो. तर इथं तुम्ही बघू शकता शेवयांना छानसा कलर आलेला आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे दूध. तर बघा, इथं मी आता अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, हे दूध याच्यात घातलेलं आहे. आता हे काय करायचं, एकसारखं असं हलवत राहायचं. आणि इथं आता काय करायचं, गॅस आता मीडियम करायचा. मगाशी गॅस स्लो होता, आता आपण हा गॅस मीडियम करायचा आणि हे असं चांगलं असं परतवत राहायचं. म्हणजे काय होईल तर शेवया एकमेकांना चिकटणार नाहीत, नाहीतर या शेवया एकमेकांना चिकटतात, त्यामुळे हे असं परतवत राहायचं चांगलं. आता बघा, आपण कस्टर्ड पावडर किंवा माव्याचा वापर करणार नाही तरीसुद्धा आपली ही खीर एकदम दाटसर अशी बनणार आहे.
आता हे असं चांगलं परतवत राहायचं आणि 4 ते 5 मिनिट हे आपल्याला खीर चांगली शिजवून घ्यायचं आहे. तर शेवया शिजण्यासाठी काही वेळ लागत नाही, त्याच्यामुळे 4 ते 5 मिनिटात खीर तयार होते. तर बघा हे चांगलं असं परतवून परतवून घ्यायचं थोड्या वेळासाठी मीडियम गॅसवरती. आणि आता याच्यात आपण टाकूया वेलची पावडर. मी चांगलं असं परतवून मिक्स करून घेतले. तर आता टाकूया वेलची पावडर आणि साखर. तर तुम्ही इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, थोडीशी उकळी आणायची आणि त्याच्यानंतर मीडियम गॅसवरती झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिट थांबायचं, म्हणजे आपली खीर चांगली परफेक्ट अशी तयार होते. तर बघा आता दूध आटायला सुरुवात होती साखर घातल्यानंतर आणि आपली खीर अशी घट्टसर बनायला तयार होते. तरी तुम्ही बघू शकता खीरीला आता उकळी येते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनिट थांबायचं आहे. तर तुम्ही अशी ही रेसिपी झटपट बनवू शकता, फक्त 10 ते 15 मिनिटातच बनवून तयार होते. तर आता मी झाकण घातलेलं आहे, आता झाकण काढून बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता आपलं दूध आटलेलं आहे आणि खीर थोडीशी घट्टसर झालेली आहे. तर बघा ही आता आपली खीर बनवून तयार आहे. एकदमच अशी परफेक्ट अशी खीर बनवून होते, चवीला एकदमच छान लागते. तर इथं बघा ही आपली खीर बनवून तयार आहे. आता आपण या एका बाउलमध्ये काढून दाखवते. तर इथं बघा मी बाउलमध्ये ही खीर काढणार आहे. तर हे बघा इथं तुम्ही वरून गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर मस्त गरमागरम अशी ही खीर खायला एकदमच भारी वाटतं. तुम्हीही ही खीर नक्की बनवून बघा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.